नमस्कार मित्रांनो, सध्याची लोकप्रिय मालिका ठरलं तर मग आहे. ही मालिका खूपच सुंदर आहे. तसेच स्टार प्रवाहावरील मालिका खूपच सुंदर आहेत. या मालिकेतील सायली अर्जुनसह इतर कलाकार सुद्धा घराघरात प्रसिद्धीस आले आहेत. यांचा चाहता वर्ग खूपच मोठा आहे. तर सध्या ठरलं तर मग ही मालिका पाहणाऱ्या चाहत्यासाठी मोठी बातमी समोर आली आहे. ती म्हणजेच मालिकेतील एका अभिनेत्रीने ब्रेक घेतला आहे. ही अभिनेत्री आपल्या कुटुंबासह परदेशात गेली आहे. मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये अर्जुनच्या आईची भूमिका म्हणजेच कल्पना ही अभिनेत्री साकारते. ती सध्या आपल्या कुटुंबासोबत परदेशात फिरायला गेली आहे. तर मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये अर्जुनच्या आजीची भूमिका म्हणजेच कल्पना ही भूमिका अभिनेत्री प्राजक्ता दिघे यांनी साकारली आहे. आणि प्राजक्ता सध्या सुट्ट्याचा आनंद घेत आहे. त्या पतीसह परदेशात एन्जॉय करत आहेत. अभिनेत्री प्राजक्ता दिघे यांनी परदेशातील फोटो त्यांच्या चाहत्यासाठी इंस्टाग्रामवर शेअर केले आहेत. या फोटोमध्ये त्यांचा खास अंदाज पाहायला मिळत आहे. सतत साडीमध्ये असणाऱ्या प्रा आता मॉडर्नमध्ये पाहायला मिळत आहेत. त्यामुळे अभिनेत्री दिघे यांनी ठरलं तर मग मालिकेतून ब्रेक घेतल्याचं दिसत आहे. तर आता काही दिवस मालिकेत दिसणार नाहीत. तर तुम्हाला हिने साकारलेल्या भूमिका आवडतात का आणि स्टार प्रवाहावरील कोणती मालिका आवडते ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.